नाशिक जिल्ह्यातील वावी या ठिकाणी महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटित श्रमिक संघटनेच्या नाशिक जिल्हा कार्यकारिणीच्या माध्यमातून समाज कल्याण अंतर्गत असणाऱ्या आश्रमशाळेच्या पन्नास विद्यार्थ्यांना महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित श्रमिक संघटनेच्या वतीनं नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश सपनार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत सेक वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते अमोल कांदळकर म्हणून लाभले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव जामकर, प्रदेश कार्याध्यक्ष सतीश मोटे, प्रदेश सचिव बच्चन कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रवीण शिंगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दीपाली वाघमारे, राजू सापनर, भाऊसाहेब जगताप, गोरख सोनवणे, नवनाथ सापनार, अशोक सरवदे, महेश पोलगर हे उपस्थित होते. यावेळी सांगली येथील प्राजक्ता वाघमारे यांनी आपल्या गायनाचा कार्यक्रम सादर करून सर्वांची मने जिंकली.